मित्रांनो, इंटरनेटवर सध्या चर्चा सुरू आहे की पंतप्रधान मोदीचं असेसिनेशन करण्याचा प्लॅन CIA ने तयार केला होता. होय, CIA म्हणजेच अमेरिकेची गुप्तचर संस्था, तिने मोदींना संपवण्याचा कट रचला होता. आता अलीकडेच तुम्हाला हा फोटो आठवतोय का? हा फोटो आहे ताजिंग शहराचा. जेव्हा मोदी SCO समिटला गेले होते, ते जेव्हा हॉटेलमधून खाली उतरतात तेव्हा ते स्वतःच्या गाडीत बसतच नाहीत. ही गोष्ट आहे 1 सप्टेंबरची. 1 सप्टेंबर रोजी मोदी हॉटेलमधून खाली उतरले, पण स्वतःच्या कारमध्ये बसले नाहीत. त्यांच्यासोबत असलेले रशियन ऑफिसर्स त्यांना घेऊन गेले आणि पुतीनच्या हाय सिक्युरिटी लिमोझिनमध्ये त्यांना बसवण्यात आलं. आता मोदी साहेब तिथे तब्बल 10 मिनिटे गाडीतच बसून राहतात. त्यानंतर गाडी निघते समिटला जाण्यासाठी. मोदी आणि पुतीन दोघं एकाच गाडीतून जातात. इंटरनेटवर हा फोटो प्रचंड व्हायरल होतोय. पहा की मोदी आणि पुतीन यांची किती घट्ट मैत्री आहे, दोघं एकत्रच गाडीतून जातात. पण खरी कारणं जी होती ती वेगळीच होती. जेव्हा ते व्हेन्यूवर पोहोचतात तेव्हा देखील गाडीतून उतरतच नाहीत, तब्बल 45 मिनिटं. सामान्यतः असं कधी होत नाही. एखाद्या देशाचा राष्ट्राध्यक्ष किंवा पंतप्रधान आला की त्याला थांबवून घेतलं जात नाही, थेट गाडीतून उतरवून त्याला आत नेलं जातं. पण इथे मात्र 45 मिनिटं गाडीतच थांबणं, विचार करा किती मोठं असामान्य प्रकरण होतं ते. तुम्ही स्वतः 45 मिनिटं गाडीत बसून बघा, वेळ किती हळूहळू जाते ते. आता पुढे लक्ष द्या, ही तारीख लक्षात ठेवा, 1 सप्टेंबर. त्याच दिवशी बांगलादेशमधल्या एका 5 स्टार हॉटेलमध्ये एक मृतदेह सापडतो. तो मृतदेह टेरेन्स नावाच्या व्यक्तीचा, जो CIAचा एजंट होता, म्हणजेच US officer होता आणि तो बांगलादेशमध्ये गुप्त मोहिमेसाठी पाठवला गेला होता. मीडियामध्ये छाप पडली की तो बिझनेस ट्रिपसाठी गेला होता, पण ही बातमी पूर्णपणे खोटी निघाली. जर तुम्ही इंटरनेटवर शोधताय Modi assassination plan CIA, तर गुगलवर त्याचे आर्टिकल्स तुम्हाला पटकन दिसणारच नाहीत. ही माहिती फक्त यूट्यूब, इंस्टाग्राम, ट्विटर यासारख्या प्लॅटफॉर्मवर फिरते. आर्टिकल सर्च रिझल्ट्समधून दडवले जात आहेत. मी स्वतः शोध घेत होतो, पण माहिती मिळायला खूप अडचण झाली. कदाचित तुम्ही हा व्हिडिओ पाहून नंतर पहा, सर्च करा, त्यावेळी तुम्हाला आर्टिकल्स कदाचित एखादी येतीलही. मी जिमिनाय आणि ChatGPTवर सुद्धा सर्च करून बघितलं, पण मला योग्य माहिती मिळालीच नाही. तर बघा, पुतीनच्या लिमोजिनमध्ये मोदींना बसवलं गेलं आणि एका आर्टिकलनुसार रॉ आणि रशियन एजन्सी SVR यांनी ढाकामध्ये मोदींना मारण्याचा जो प्लॅन केला होता तो पूर्णपणे फेल करून टाकला. हे सगळं तुम्ही स्वतःही वाचू शकता. आता लोक म्हणतात की ही जी गोष्ट आहे ती मोदींच्या शब्दातूनही स्पष्ट होते. 2 सप्टेंबरला मोदी भारतात परत आले होते. ते सेमिकॉन समिटसाठी दिल्लीला पोहोचले. तेथे त्यांनी भाषणामध्ये म्हटलं की मी कालच चीन आणि जपानच्या दौऱ्यावरून परत आलो आहे. तेव्हा लोकांनी टाळ्या वाजवल्या. त्यावर मोदी म्हणाले की मी गेलो म्हणून टाळ्या वाजवताय की मी परत आलो म्हणून टाळ्या वाजवताय. त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावरचे जे हावभाव होते त्या क्षणी गंभीर आणि थोडे विचलित दिसत होते. साधारणपणे मोदी अशा प्रकारे कधी बोलत नाहीत, हे त्यांचं नेहमीचं बोलणं नव्हतं. आता बांगलादेशमधला जो US special फोर्सचा ऑफिसर मेला होता त्याच्या मृतदेहाचा रिपोर्ट सांगतो की त्याच्या ड्रिंकमध्ये केमिकल मिसळलं गेलं होतं, म्हणजे त्याला जाणून बुजून मारलं गेलं होतं, कारण तो मोदीचं असेसिनेशन प्लॅन करत होता. कदाचित तो बांगलादेशमधून कोणाला कमांड देत होता किंवा एखादा स्नायपर होता जो त्याच्या आदेशावर हे काम करणार होता. पण पूर्ण सत्य अजून समोर आलेलं नाही आहे. पण माहिती अशी सांगते की तो 50 वर्षाचा होता आणि त्याने 27 ऑगस्टला बांगलादेशच्या वेस्टिन हॉटेलमध्ये चेक इन केलं होतं.
त्याच्याकडे तीन मोठे सुटकेस, प्लॅनचे स्केचेस आणि इलेक्ट्रॉनिक्स वगैरे भरपूर साहित्य मिळालं. पण हे सगळं बांगलादेश पोलिसांच्या हातात आलंच नाही, कारण पोलिसांना यात हस्तक्षेप करूच दिला गेला नाही. जसेच त्या माणसाचा मृतदेह सापडला तसेच US एम्बेसीची टीम पोहोचली आणि त्याचा मृतदेह थेट USला पाठवला, पोस्टमॉर्टम न करता. आणि मग त्याच्या करिअरशी संबंधित सगळी माहिती डिलीट करण्यात आली. त्याचे सुटकेस, रूममधलं सगळं सामान US एम्बेसीनं जप्त करून नेलं. बांगलादेश पोलिसांकडे काहीच पुरावे उरले नव्हते. या घटनेनंतर मोदींनी परदेश दौरे जवळपास बंदच केले आहेत. UNGA session, Gaza peace summit, Asian summit जो मलेशियामध्ये होता, या सगळ्या आंतरराष्ट्रीय कार्यक्रमांना मोदी गेलेच नाहीत किंवा दौरे पोस्टपोन झालेत किंवा दुसरे प्रतिनिधी जात आहेत. अजून स्पष्ट झालेलं नाही आहे, पण तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये मला जरूर सांगा. जसं बांगलादेशमध्ये सत्ता पलटवली गेली, नेपाळमध्ये उठाव घडवला, श्रीलंकेचे जे हाल झालं, तसं भारतातही US सरकार बदलण्याचा प्रयत्न करतो का? हो की नाही? तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचेल.